निवृत्ती महाराज आले, माऊली आले, सोपान आले, ही मुक्ताई आली खेळत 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 ही झोपवलेली मडी तिच्याकडे आली. आणि ज्ञानदादा म्हणले, बघ मुक्ताबाई ही कशी माणसं पडली. अरे दादा म्हणले, अशी का झोपले ती रे, अशी का झोपले ती? म्हणजे अशी बघत आली, अशी बघत आली. आणि एकीनं काय केलं माहिती आहे का, तिचं कुत्रं मरून 6 वर्ष झालं नुसतंच ते हाडूक राहिलो होतं, कुत्र्याचं हाडूक, पेकटाचं हाडूक राहिलो होतो. ती पण तिनं आशा धरली होती की ही पण जागा होईल, ही पण माझं कुत्रं मरल. म्हणून ते काय केलं, मुक्तानं असं हाडूक घेतलं होती, हाडूक घेतलं आणि त्या माणसावर असं फेकलं, हाड म्हणलंय भाड्यानं इथं झोपलायचा. तशी ती कुत्री मांजरं सगळी माणसं मेलेली घरला गेली, पळून पळून गेली घरला. ते 9 वर्षाची मुक्ताबाई आणि सगळी घरला गेली. आणि ही तो चांगदेव महाराजा शिष्य लागला, महाराज महाराज समाधी मोडा म्हणले, महाराज नाही पार पाडत नाही, महाराज महाराज समाधी मोडा. महाराजांना समाधी मोडली बरं का. आणि पुढं बघितलं तर या सुधी कोण नाही, कोण सुद्धा नाही हो. अहो ते लालबंद महाराज झाले, 14,000 वर्ष जगणारा माणूस, किती राग आला असेल. आपल्या जागेवर जर कोण ज्ञानेश्वर वाचाय बसले तर लालबंद होतो या. काल माझी जागा होती, आज तुम्ही इथं बसलाय. हा वाचलं रेल्वेत व्हायचं आपल्या सीटावर बसलं तर राग येतो. अहो ही ऑल is temporary आहे बरं का, काय टेन्शन घ्यायचं नाही, आनंदात जगायचं. काय मागं काय असं घडलं, आता पुढं काय घडणार, वेगळं काय घडणार, जे घडलंय तसंच घडणार आहे. फक्त परमार्थाचा काय करायचा, अभ्यास करायचा. काय करायचा, आमच्या गुरूंनी सांगितलंय काय होत नाही हो, हे जग सगळं टेम्पररी आहे. आले गेले आले गेले, ह्याच्या पलीकडे हे जग काय करत नुसतं भ्या धावतं. आणि महाराज जग भ्यान धावत नाही बरं का, तुम्हाला सांगतो, तुमचं मनच भ्या धावतं, मनच नाना तऱ्हेचं विषय करतं. आपलं मनच काय करतं, झाडाखाली भूत बघायचं आणि आपणच भ्यायचं. बघा गावात बघा, हे हिरी पैसे जाऊ नका, बहिणाबाई तिथं आहे का, तिथं वाट बघितली बहिणाबाई का, तुला जेवाय वाढायला ती तिथं. म्हणजे कसं आहे, मनच आपलं खट्याळ आहे महाराज. म्हणून काय करावं संत तुकाराम महाराज, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण सांगितलंय. सगळं सिद्धीला न्यायचं काय कशात ताकद आहे हो, ह्या मनात आहे. पण ही मन आपण मन ही मन नावाचं भांडवल कशात घातले हो महाराज, संसारात गुंतवलं या. आणि त्या संसाराचं रिटर्न काय माहित आहे का, काय आहे रिटर्न माहित आहे का, दुःख दुःख. संसाराला तुम्ही किती पण भांडवल लावा, किती पण भांडवल लावा, मन बुद्धी चित्तानं भांडवल लावा, त्या संसारात माघारी काय येते माहिती आहे का बघ महाराज? 50 वर्ष झालेले आपल्याला, दादा म्हणजे जवळजवळ मी 18 वर्ष काढली ती आणि माझं 2 तप झाले ते. ह्या संसारात माघारी काय येतंय माहिती आहे का, दुःखच येतंय. मग आता ते दुःखाला तुम्ही लावची का भांडवल हो, मग आता भांडवल कुठं लावायचं आहे, परमार्थाला भांडवल लावायचं. साध्या जर 10 ओव्या जर तुम्ही ज्ञानेश्वर वाचल्या तर महाराज तुम्ही दिवसभर तुमच्या चेहऱ्यामध्ये आनंदच राहिला पाहिजे.
हा, उपजे ते नाशे, मी असता रामू सर्व सुखाचा आरामू, ती भ्रांती शिका विषयावर. अरे काय विषयाची चिंता करतोय? मी प्रत्यक्ष भगवान तुझ्या हृदयावर बसले जसा राम म्हणतोय. मी तुझ्या कुठं आहे? मी तुझ्या हृदयाच्या स्थानावर असा मांडी घालून बसतोय आणि तुला का विषयाकडे पळायला लागले. आमच्या माऊलीचा एक ओवी म्हणून धावतोय. गेली बघा ध्यानात गेली, येत नाही. तसं चांगदेव महाराजांना लगेच म्हणले, अरे काय झाली, कुठे गेली सगळी? म्हणले महाराज ही सगळी आपापल्या घरी गेली. अरे असलं सामर्थ्य कोणाच्यात आहे? म्हणले असलं सामर्थ्य कोणाच्यात आहे? असलं सामर्थ्य कोणाच्या? अहो म्हणले काय सांगायचं महाराज, ती चार बालकं आलती, एक एवढं एवढं होतं, एक एवढं एवढं होतं, एक 9 वर्षाचं होतं, एक 11 वर्षाचं होतं, एक 16 वर्षाचं होतं, आणि ज्ञानेश्वर माऊली 12 वर्षाचं होते. आणि म्हटले चार गेली बघा इथनं अशी. काय म्हणतोस म्हटला, माझं अंग कापायला लागलं. आणि म्हटलं 14 वर्ष मी भक्ती केली आणि भक्ती करून काय कमवलं, ही मेलेली मडी उठवते, ही करते बघा. भक्ती पूर्णत्वाला गेली आणि देवानं काय मागून घेतली? सिद्ध्या मागून घेतल्या. सिद्ध्या, सिद्ध्या फुकट मिळते हो. आमच्या कंचनमध्ये गेल्या तर मिळते ते ढिगाणं सिद्ध्या. हा, तिथं मुरगनपाशी गेल्यावर मिळते त्या. काय जरूरत नाही होत असल्या सिद्ध्या मागायचं. देवाला म्हणायचं तू मला पाहिजे फट्ट्या, आपल्याला काय आवडत नाही. महाराज भक्त आहे का फट्ट्या? देवाला म्हणायचं तूच पाहिजे, असं कोण भक्त आहे का हो? देवाला देव मागणारा भक्त आहे का? त्याची वाट बघतोय मी कमरा वाट ठेवून, असा पंढरपूरचा राजा म्हणतोय, त्या भक्ताची वाट बघतोय. मला कोण मागा येतंय का? मागणं बायको काय म्हणते, तुम्हाला मागायसारखा तयारच केला नाही बाबा. बायको म्हणते, ए तू मागं सरायचं, तू पुढे यायचं नाही. बायकोला मागं ठेवल्या, 24 फुटावर बायकोला ठेवल्या. बायकोच काय काम असतं माहितीये का? डोसक्यात कार्याळ पेरायचं. नवऱ्याच्या डोसक्यात काय करायचं असतं माहितीये का? कार्यालच पेरून दुकानात घालवायचा. म्हणजे बघा ती दिवसभर दना दना तना तना करत असते. पण असं करायचं नाही बायकोनं. बायकोनं कसं असावं? पारमार्थिक असावं. नवरा बायकोची एक तर जोड पारमार्थिक असावं महाराज. दोन्ही जर जोड असल्या तर बॉम्बच झाले बा. लेकरं तर कसली पैदा होते माहिती का? शाहरुख खान, आमिर खान, खानच लागली पैदा होते. तर खानांची अवस्था कशी आहे तुम्हाला माहित आहे. त्या दोघांनीच कसली अवस्था करून टाकली आहे. मायचं लाल जन्माला आलेत महाराज, मोदी आणि योगी. हा, धर्म सिद्धीस नेला म्हणून सांगितलं, मगाशी माऊलीने सांगितलं, हे तुमचे धर्म कीर्तन सिद्धीस नेले म्हणून सांगितले. हे धर्माचा प्रचार करायचा महाराज. आम्हाला तर काय काम आहे धर्माचा प्रचार करायचा. आमच्या दादा सांगितले, तुला काय प्राप्त झालंय ती भेटेल त्याला सांगायचो, भेटेल त्याला सांगायचं, असं असं पेटवून सोडायचं. पेटलंच पाहिजे लगेच. पेटलं म्हणजे पेटलं ना हो, वृत्त्या पेटल्या पाहिजे त्या, त्या आतल्या वृत्त्या पेटल्या पाहिजे, जळून खाक झाल्या पाहिजे त्या, मग ते साधू होते महाराज. अहो तुम्हाला माहित नाही, हे आता एका स्टेटमेंट सांगितले का प्रयागराजच्या साधून म्हणला, आम्ही जरा परमार्थ मागं ठेवलाय महाराज. म्हटले का हो, का हो तुम्ही का परमार्थ मागं ठेवला? अहो म्हटले ही आजकाल म्हणला ज्ञान सांगायची माणसं राहिली नाही ती, नाही तर अष्टांग योग, कुंडलिनी जागृत. अहो कुंडलिनी जागृत केला तर उद्या तुम्ही घरला जाणार नाही, तुम्हीच देव झाला, कशाला जाताय घरला? ही असला परमार्थीने असा दाबून ठेवलाय महाराज मागं. हीच परमार्थ कसा सांगते माहिती का? सोंगाटोंगाचा परमार्थ सांगते. सोंगाटोंगाचा परमार्थ आम्हाला नको, आम्हाला सत्य परमार्थ सांगा. आमच्या दादाने सांगितलं महाराज सत्य परमार्थ, बंदा रुपयाच करून सोडला हो, आता मोडतच नाही. अहो राधेचं तुम्हाला सांगते की अभंग म्हणून, पायो जी पायो मैने राम रतन धन पायो. बघा ती मीराबाई राजाची मुलगी काय म्हणत्या, तिचं मन लागना, सोन्याचा पलंग, सोन्याचा पाळणा, सोन्याची खेळणी, आणि ती पळत जाते आणि कृष्णाला अशी काखत घेत्या, अशी काखत घेत्या. महाराज तुम्ही ब्लेम करू नका, ही कृष्णच आहे. मी कृष्णाला काखत घेत्या मध्ये पायो जी पायो मैने राम रतन धन पायो दियो मेरे सद्गुरू. सद्गुरूने माझ्या काय दिलं? ते नाम नावाचं धन दिलं. ही कधी संपत नाही, कधी खर्चत नाही, किती जर खर्च केलं तर वाढतच राहतं. या किती जर खर्च केलं तर या गुरुने जे नाम दिले का नाही तुम्हाला, देवप्राप्तीचं ते दोन अक्षर नाम आहे का नाही, हे रामकृष्ण हे वारकरी मंत्र आहे हो. सद्गुरूचा मंत्र वेगळा आहे की तो म्हणलं की देवच पुढे आला पाहिजे. मला आई शपथ तुम्हाला सांगतो. आता मला म्हटलं का नाही सकाळी मला देव दिसला, तर महाराज म्हणणार कुठं वॉलटॅक्सवरनं जाऊन आलाय का, सकाळी देव दिसलाय. अहो देव भेटतोय महाराज. देव कसा आहे? चैतन्य रूपी आहे. आता तुम्हाला दुसरं स्टेटमेंट सांगतो संत जनाबाईचं. धरीला पंढरीचा चोर गळा बांधून या दोर. म्हणजे प्राणायामाला बसा, श्वास धरा, बघा पुढं देव आलाच पाहिजे. देव कसा आहे? रंग नाही, रूप नाही, वर्ण नाही, काहीच नाही. तो कसा आहे? चैतन्य रूप आहे. आणि तो कसा आहे हो? प्रकाशमान आहे. देव कसा आहे? आता त्या गणपतीचं सांगितलं, सहस्त्रदल प्रकाश, हजारो कोटी सूर्य तिच्या मस्तकावर चमकते ती कुणाच्या? गणपतीच्या. आणि डोळं कसं आहे ते? गणपतीच्या डोळ्यात एक सुधी पाप आणि एक सुधी पुण्य असं चुकत नाही, असं गणपतीचं डोळं आहे. आणि पोट कसं आहे हो महाराज? सगळ्या सृष्टीचा अवगुण पोटात घेऊ शकतोय, असं पण आपलं असावं. लोक काय म्हटलं का नाही पोटात ठेवावं माणसानं, वेळ आली की काढावं. आणि लगे काय म्हटलंय की बघा सकाळी काय म्हटलंय की दुपारी ह्याची ढेपण पिटवलीच बघा, असं नसावं महाराज. कसं आहे, हा देह शक्तिशाली तुम्हाला देवान दिलाय, त्या शक्तिशाली देहाचा कसा वापर करायचा ही ज्ञानेश्वरांनी सांगितलं. श्री अर्जुनाला सांगितले, बघ या पहिल्या अध्यायात तुला असं सांगतोय, दुसऱ्या अध्यायात सांगतोय की तू मी मरतच नाही आणि तुझा जन्म भगवंत प्राप्तीसाठी झालाय. तिसऱ्या अध्यायात तुला कर्म करायला सांगतोय, या चौथ्या अध्यायात तुला ब्रह्म कसं बघायचं सांगतोय, पाचव्या अध्यायात हे पाच कर्म बाजूला सारायचं सांगतोय. आणि मग शिल्लक उरते ते निष्कर्म, नैष्कर्म म्हणजे देवाशिवाय काहीच आवडत नाही, मनच लागत नाही हो. त्या मीराबाईचं तसंच झालं.
देवच आवडायला लागला. आता मागं कोण राहिलं हो? चांगदेव महाराज राहिले. टाइम आहे का महाराज? मग चांगदेव महाराज काय म्हणले माहिती आहे का? अही कुठं गेली? 5-6 हजार माझ्या पुढं मडी झोपली होती, गेली कुठं? अहो काय सांगायचं महाराज, घरला गेली की. अहो कुत्रं मांजर पण सगळी घरला गेली हो. अहो कुणाच्यात असं सामर्थ्य? अहो कोण माहिती पोरगी आली आणि नुसतं बघा हाड म्हणली. काय म्हणली हो? हाड म्हणली नुसतं. कोणाला म्हणली? त्या कुत्र्यासनी म्हणली, माणसाला सुद्धा म्हणली नाही. आज माणसाला सुद्धा म्हणायची पाळी नाही. हाड म्हटलं तर अंगावर येते. म्हणजे कसं आहे, एवढं सामर्थ्य कोणाच्यात होतं? त्या मुक्ताईत होती. पण मुक्ताई कोणाचे अवतार? आदिमाया शक्ती. निवृत्तीनाथ कोणाचे अवतार? शंकराचे अवतार. माऊली कोणाचे अवतार? श्रीकृष्णाचे अवतार. सोपान कोणाचे अवतार? ब्रह्माचे अवतार. ही चारही देव तुम्हाला खाली येतात महाराज जाग करायसाठी. उठा जागे वा आता शरण जावा पंढरीनाथ आपण सांगितलं. आपण कशात जागा आहे माहिती आहे का? व्यवहारात जागा आहे. तिनं माझी 2 लुगडी नेलती, तिने माझा जंपर नेलता, तिने ही नेलतो, तिने भांडाण नेलतो, तिनं माझं एवढं घेतलं होतं, त्याच्याकडे याच आहे, ह्याच्यातच जागा आहे बघा. अहो परमार्थात कवा महाराज जागवयाच? परमार्थात कवा जागवयाचं? व्यवहारात जागा आहे महाराज. आपण व्यवहारात जागवयाच नाही. व्यवहारात स्थूल देव व्यवहारात जागा असतोय. कसं असतंय व्यवहारात? कोणाला काही बोलायचं नाही, येड्याकडे राहायचं बघा. साधू संताला काय म्हणते माहिती आहे का? साधू संताला येडं म्हणते बघा. बघा, आणि सूट बूट घालून आला, अगदी सेंटची बाटली मारून आला, त्याला ABCD सुद्धा कळू ना बघा. हा शेठजी, हा जाऊ शेठजी, शेठजीला काय कळणार तर शेठजी कशामुळं टाय घातला, सेंट मारलं, टोपी घातली. अहो शेठजी बोलल्याशिवाय कळायचा शेठजी शाना आहे का येडा आहे, बोलल्याशिवाय कसा कळायचा? त्याला ABCD येते का नाही येते ही बोलल्यावर माणूस कळतो माणूस कसा आहे महाराज. मग ते चांगदेव महाराज डोसकं धरून बसले, म्हटले चला त्या पोरांच्याकडं. अहो महाराज म्हटले 14,000 वर्ष तुमच्या तपश्चर्या झालाय, त्या पोरांच्या मागणं कसं पळायला लागलाय, त्यासनी पत्र लिहा, आम्ही तुमच्या भेटीला येतोय म्हणून. मग ते पत्र लिहिलं चांगदेव महाराजांनी. आता पत्र लिहिलं महाराज, पत्र लिहिलं, कोरच ठेवलं. मग आता 14 वर्षात काय यानं शेंगदाणं बिंगदाणं भाजलं का काय? 14,000 वर्ष काय केलं हो महाराज? नुसतं डोळं झाकलं आणि मडी जागा केलं, डोळं झाकली आणि मडी जागा केली, डोळं झाकलं आणि मडी जागा केली, केलंच काय नाही येणं. मग आहे कसली गुरुने कृपा केली? गुरुनी कृपा अशी करावी की सगळ्या ब्रह्मांडात देव दिसला पाहिजे, कुत्र्यात देव दिसला पाहिजे, मांजरात देव दिसला पाहिजे. जे जे भेटे भूत ते ते जाणे जे भगवंत म्हणून सांगितलं. जे काय समोर येते ती भगवंताचंच रूप आहे आणि भगवंत म्हणूनच व्यवहार करायचा महाराज. प्रतिमा म्हणून करायचं नाही. पुढं जर बबन माऊली आले तर देवच आले असं वाकिंग उचलायचं घरात नेऊन सोडायचं, असं घरात उचलायचं वाकिंगला आणून सोडायचं. माझं पेट्रोल संपून दिवाळ निघालं तर चालेल, पण त्यासनी काय सोडायचं, आणायचं, थांबवायचं नाही.
भगवंत हा योग जाण माझा सांगितलं, हा योग जाण माझा. मग आता तेव्हा चांगदेव महाराज म्हटले चला भेटेल. अहो म्हणले तुमचं कॅरेक्टर कमी करू नका, तुम्ही महाराज 14,000 वर्ष तपस्या केल्या, जरा व्यवहारानं चाला, व्यवहारानं चाला. मग ती शिष्य सांगतो, या शिष्य सांगते गुरुसनी. मग ते म्हटले कसं जायचं असतं? मग म्हणले लेटर काढा, पेन घ्या, चार मजकूर लिहा, प्रेमाचे काहीतरी मजकूर लिहा, मी भेटीशी येत आहे, काहीतरी बासुंदी चार पुऱ्या करून ठेवा. पण ती पण लिहायचं काय कळलं ना. चांगदेवानं कोरच पत्र लिहिलं आणि पाठवलं पुढं, जा म्हणले देऊन ये जा. तिनं ती पत्र दिलं मुक्ताईच्या हातात. मुक्ताईला ज्ञानेश्वर माऊली म्हटले काय ग मुक्ताई, काय कुणाचं पत्र आलंय, जरा उघडून तर बघ. मुक्ताईनं पत्र उघडलं तर आत कोरच्या कोर. अरे दादा म्हणले, दादा म्हणायचो, दादा म्हणावं, दादा पण तसा असावं, दादा मोकळा करणार असल्यावर कसं म्हणावं. दादा, दादा या शब्दात लय अर्थ मोठा आहे महाराज. दादा दादा म्हणजे कसं असतं माहिती, खंबीर नेतृत्व असतं. माझं दादा घरी आहेत म्हटलं का सगळे आळी बिली पाहिजे. मी माझ्या दादाला सांगायला म्हटलं सगळे आळी बिली पाहिजे, पण दादाचा असा आहे की मलाच भ्यादावतोय. <laughs> तसं कसं आहे महाराज. पण ते ज्ञानेश्वर माऊली म्हणले अगं मुक्ता पत्र वाच, काय आले बघूया तरी. अरे दादा म्हटले पत्र कोरच्या कोरच पत्र आहे. अरे म्हणले 1400 वर्ष काय रे केलं दादा? बर बघूया म्हणले, येईल आपल्या मागं. आणि तिथं पत्र पोचल्याबरोबर ज्ञानेश्वर म्हटले अरे बाबा आता कसं आहे माहिती आहे का, व्यवहार कळावा माणसाला. लहान जर असलं तर आदर असावा, मोठं जर असलं तर आदर असावा. आदर ही भांडवल आहे बरं का, नम्रता ही भांडवल आहे माणसाची. नम्रतेनं असावं, कोण जरा जर प्रेमानं बोलावं, त्याची विचारपूस करावी, त्यानं खाल्लं का विचारावं, त्याला काय पाहिजे का विचारावं. ही कुणाचा गुन्हा आहे हो महाराज? ही वैष्णवाचा गुन्हा आहे महाराज. दिंडीला जाऊन बघा, आम्ही आता दिंडीला गेलतो, दिंडीला जाऊन सोहळा बघितला आणि पहिल्यांदाच दिंडीला गेलतो महाराज. आणि दिंडीला गेल्यावर संत ज्ञानेश्वराच्या पालखीसमोर गेलो आणि म्हटलं आयुष्यात टीव्हीवरच पालखी बघतोय, पालखी आलेली गेलेली आलेली गेलेली टीव्हीवरच. आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या समोर गेलो. अरे तेव्हा म्हटले एवढ्या वर्ष महाराज म्हटले माऊली माझी ह्या पालखीत येते ती. आणि सरळ नजरवर गेली माझी, सरळ नजरवर गेली. आणि महाराज हो ज्ञानेश्वरांचं नाव ऐकल्याबरोबर माझ्या डोळ्यातनं गळा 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 पाणी आलं. काय लिहिलं माहिती तुम्हाला सांगू का? हा बघा केवढं बारकं नाव आहे बघा, केवढं बारकं नाव आहे बघा, सगळी जागा आहे का? ज्ञानेश्वर माऊलीचं नाव सांगतो मी तुम्हाला, चक्रवर्ती सम्राट श्री संत ज्ञानेश्वर माऊली, चक्रवर्ती सम्राट कैवल्यपती. बघा ही कोणाचे नाव आहे ते माहिती का? श्रीकृष्णाचे नाव आहे. सगळ्या सृष्टीचा मालक. मी आळंदीतनं निघणार आहे आणि पंढरपूरला जाणार आहे. कुणी कोणाला पत्र लिहिलेलं नाही, कुणी कोणाला या म्हणून सांगितलेलं नाही, नुसती दिंडा नाही घेतली का इकडे वारकरी असं पळत सुटते त्या दिशेनं. आता ही कसं आहे माहिती आहे का, हीच वारी आहे, ही जीवाची शिवाची. ही जे पंढरपूरला जाते ती बाप रखुमा देवी विठ्ठला भेटावं या म्हणून सांगितलं. ही जीव काय करते आपल्या आई वडिलाला भेटायसाठी. आई वडील कोण? विठ्ठल रखुमाई. आणि वडील पळते, कोण घेऊन चालतंय? चक्रवर्ती सम्राट कैवल्यपती संत ज्ञानेश्वर. अहो डोळ्यात पाणी आलं ती शब्द ऐकले, एवढं शब्द आहे. आपलं चार बोटाचं नाव चंद्रकांत, बायको चंद्या म्हणती. कोण आहे बायको? बायको चंद्या म्हणत नाही बरं का, बायको आहो म्हणती. मित्र मित्र काय म्हणतात माहिती का? चंद्र्या शिरबावाला नाही, ए चंद्र्या, अहो मला का चंद्र्या तर बोल, चंद्र्या कसला मला फाडूनच टाकतीस तू चंद्र्या. कसं आहे अहो, काय करून ठेवले माणसाने. म्हणजे असं चक्रवर्ती सम्राट कैवल्य प्रजापती. अहो माझं मी स्तब्ध झालो, मला काय कळना, नुसतं नाव ऐकल्यावर असलं कसलं कॅरेक्टर त्यांच्या अंगात असेल. आणि फक्त 16 वर्षाचं घेऊन तुम्हाला ज्ञानेश्वरी सांगाय आले ती. आणि परत मुक्ताईला म्हणते ती, मुक्ताई माझं काम झालं, मी जाऊ का ग? अरे दादा कुठं निघालास म्हटले, अजून आपल्याला काय काय करायचं आहे. 16 वर्षाचं वय. आणि ज्ञानेश्वर म्हणते ते माझं काम संपलं, मी जातो मुक्ताई, मला आता करमत नाही. बघा करमत नाही म्हणते ती. मग आपलं घर कुठं आहे का नाही? तुम्ही रुसून गेला तर आईकडे जाचीला, आणि आई रुसल्यावर परत नवऱ्याकडे इचिला, नवरा रुसला तर आईकडे जाचीला, आई रुसली तर नवऱ्याकडे इचिला. ही तुमच्या दोन वाऱ्या. तसं जीव रुसला की परत देवाकडे जातो, परत देव खाली पाठवतो. असा आहे उपजे नाशे उपजे नाशे हजार वर्ष बसलं परमार्थ सुरू आपला. आणि परमार्थ कसा करायचा महाराज माहिती आहे का? जागृत अवस्थेत करायचा आहे. स्थूल अवस्थेतला परमार्थ मान्यच नाही महाराज. आणि गुरु कसं आहे, आता सातव्या अध्यायामध्ये सांगितले ही प्रपंच भवनदी म्हणून सांगितली महाराज. भवनदी नाना तऱ्हेचे तपस्वी ह्याच्यात बुडले म्हणून सांगितली, नाना तऱ्हेचे तपस्वी. मग एक दृष्टांत सांगतो, अजून चांगदेव माझा संपलेला नाही बरं का, त्याला शिल्लक माघार ठेवलेली. मी एक जण काय चालला, वारीला चालला होता महाराज. एक ट्रॅक्टर घेऊन चालला होता. म्हणले महाराज नमस्कार, कुठं चाललाय? म्हणले पंढरपूरला चाललंय. हो. बसा की म्हटले माझा ट्रॅक्टर चाललाय. मग ह्यानं एवढं मोठं गटोळ घेतलं होतं, एवढं मोठं त्या महाराजाला डोसक्यावर घेतलं होतं. म्हणले बसा ट्रॅक्टरमध्ये. मग ते ट्रॅक्टरमध्ये बसले आणि ट्रॅक्टरमध्ये बसले, अहो परत गटोळ असं वर घेतले, डोसक्यावर गटोळ घेतले हो. अहो म्हणले महाराज अहो खाली गटोळ ठेवा की, म्हणले तुमची दया आली मला, तुम्ही पंढरपूरला चाललाय, तुमची दया आली, चला तुम्हाला पंढरपूरला सोडतो, बसा माझ्या ट्रॅक्टरमध्ये. अहो काय सांगायचं म्हटले ड्रायव्हर तुम्हाला डोसका आहे का नाही म्हटले, माझ्या गटोळ्याचं वजन तुमच्या ट्रॅक्टरला लागलं तर बघा.
माझ्या गटुड्याचं वजन तुमच्या ट्रॅक्टर लागल म्हणून मी डोसक्यावर घेतलं, हे कुठं बसलाय हो? ट्रॅक्टरमध्येच बसलाय. मग असली जर भक्ती करत असलो तर माया नदी बुडवल का काय करल हो महाराज? असली भक्ती जर करत बसलो, भक्तीचं वरबच जर कळत नसलं तर माया नदी बुडवल का नाही हो? मग असली भक्ती आम्हाला करायची. आम्हाला कसं कुठल्या भक्ती करायची? ज्ञानयुक्त, अज्ञान नाहीच करणारे भक्ती. आणि सत्यदेव त्या देवालाच मला बघायचं आणि मला देवच पाहिजे, दुसरी वस्तूच नको असं जर म्हटलं तर देव 2-4 पुढं पावलं चाललं नाही. तुमची मागणी आली देव मागं चालतो. तुम्ही काय मागितलं की 4 पावलं देव मागं, आणि काय मागितलं की 4 पावलं मागं. आओ रामाला अशी सीता मिळाली, रामाला अशी सीता मिळाली. कसं हो, पुरुषोत्तम भगवान होते. आणि कसे होते हो? मर्यादा पुरुषोत्तम होते. मर्यादेत जर आपण राहिलो, मर्यादा बघा संसाराच्या लय मर्यादा आहे, मर्यादेत जर आपण राहिलो तर भक्ती उत्पन्न होती महाराज. परत बघा, आणि मर्यादा जर आपण ओलांडली तर भक्ती आपण करायची नाही. तुम्ही पात्रतेचं त्या नव्हे. मग मर्यादा किती आल्या बघा संसारात, असंख्य मर्यादा आहे. बोलण्याची मर्यादा आहे, वागण्याची मर्यादा आहे, बसण्याची मर्यादा आहे, उठण्याची मर्यादा आहे, समाजात वावरण्याची मर्यादा आहे. मर्यादेत राहिलं पाहिजे. ह्या जीव कसा राहिला पाहिजे? मर्यादेत राहिलं पाहिजे. खायाची सुद्धा मर्यादा आहे महाराज. 2 चपात्या घरी खाल्ल्या म्हणून इथं 6 पुऱ्या वाढायच्या नाही. त्या 2 पुऱ्या घरात खाऊन आलो नाही, 2 चपात्या मी घरात खाऊन आलो आणि इथं जर भाजी बघितली तर परत मी 6 पुऱ्या खायच्या, ही मर्यादा नाही महाराज. अल्प अल्प असावं, तेवढं अल्प असावं महाराज, अल्प असावं. मर्यादा असल्यामुळे भक्तीच कळत नाही महाराज. अशी भक्ती करायला आमच्या गुरुने आम्हाला शिकवलं. मग आता परत चांगदेव महाराजापाशी येतोय. चांगदेव महाराज म्हणले चला त्या 3 4 लेख 4 बाल्यावस्थेकडे चला. मग ती वाघ बोलवला, वाघ वाघाला म्हणले इकडे घेऊन या. त्या वाघावर बसले, दोन अशी अशी नाग हातात घेतली आणि असे फिरवत चालले बघा. तकडं मुक्ताबाई सांगितलं, अरे ज्ञानोबा ती चांगदेव या लागले भेटीला, येऊ दे येऊ दे म्हणले, आपण भेटी येऊ दे तरी असते. आपल्या आपल्या पट्टीत येऊ दे, पट्टीत आल्याबरोबर कार्यक्रम करायचा नाही आपण. कसं आहे, पट्टीत आल्यानंतरच कार्यक्रम करायचा. आपल्या पट्टीत आल्यानंतर सोडायचं नाही कोणाला महाराज, नाहीतर दुसऱ्याच्या अंगणात जायचं नाही. बघा आपलं कुत्रं बघा आपल्या दारात असे वाव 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 करतोय आणि दुसरीकडे गेलं का नाही नुसतं असं बघ. म्हणजे पट्टीत कार्यक्रम करावा महाराज. मग ज्ञानेश्वर महाराज म्हणले चला आता आले चांगदेव महाराज, आपण पण गेलं पाहिजे, कारण त्यांचं कसं आहे अवस्था मोठी आहे त्यांची, योगी आहे ती, योगी आहे ती, योगी महाराज. पण कसे आहे ते अष्टांग योगी आहे ती. त्यांनी काय केलं, प्रभुत्व पृथ्वी जड म्हणजे चैतन्यावर चालवलं. आणि आमच्या माऊलीने कशावर चालवलं बघा, माऊली भितडात बसले होते, मुक्ताई म्हणली, दादा आता कसं जायचं रे? आता बसलो या ठिकाणी जायचो, आता तरी कसं बोलतोयस तू? मग म्हणले भिंती बसलोय, भिंतीला चल म्हणायचं, बघ तू म्हणून. मग तूच म्हण म्हणले, तुला सगळ्या कला येते म्हणले, आम्हाला नाही येत. ती भावंडाचे ती कसं आहे ती भावंड अशीच भांडत असते हो. पण ज्ञानेश्वर म्हणले, चांगदेव महाराज चल बाई चल बाई म्हणल्याबरोबर भिताड लागलं पळायला, भिताड महाराज पळायला लागलो, पळायला लागल्याबरोबर असं इकडून भिताड येतो का पण ते वाघावर बसून चांगदेव महाराज असं असं सरपाचं चाबूक पेलेलं महाराज, सर्प असं गार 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 फिरवायला लागलं. तरी अजून अहंकार गेला नाही महाराज, अजून अहंकाराची ती हृदयातच ठेवली होती. आणि खाली उतरले आणि ती बेताडावर चार भावंड आलेलं बघितल्याबरोबर सगळा अहंकार हृदयातला खाली गळूनच पडला. एकदा जर भगवंताचं दर्शन झालं का नाही महाराज, भगवंताचं दर्शन सांगतोय बरं का, शीन गेला, भाग गेला, आवगा राहिला आनंद म्हणून सांगितलं. एकदा देवाचं दर्शन घेतल्या सगळं जातं या आपल्या शरीरातलं सगळं अवगुण देव असं काढून घेतो. पुतना राक्षसीन माहिती आहे, पुतना राक्षसीन तिचं सगळं अवगुण काढून घेतलं आणि तिला पद दिलं मोठं. मग देवाचं काय काम असते माहिती का, भक्ताच्यातलं सगळं अवगुण काढून घेतो, पहिल्यांदा गरीब करतो. गरीब गरीब म्हणजे तसं गरीब नव्ह बरं का, तुमच्या जे पारमार्थिक परमार्थाला जे आडवं काय येतंय का नाही, काम क्रोध लोभ मद मत्सर जे आडवं येतंय का नाही ते हळूच देव काढून घेतो, शस्त्रक्रिया करतो बिगर हात लावता. बघा आता तुम्ही कसं एकदम सत्वगुणात बसताय, ती भक्तीच तुमची तिथं लिखली जाते. घरात भांडी आपटत जर केलं का नाही तरी ती तुमच्या सर्टिफिकेटवर येत नाही बरं का, किती पण भांडी आपटा. हरिपाठ जरी तुम्ही चपात्याच्या लाटत लाटत म्हणला तिथं भाव काय पाहिजे, तिथे भाव एकेच पाहिजे, शुद्ध सत्वगुण. शुद्ध सत्वगुणात ती भक्तीच तुमच्या खात्यावर मांडली जाते. तुमचं जे चार्जशीट असतं का नाही तो चित्रगुप्त बघतो तो. महाराज अजून एक दृष्टांत सांगायचा तुमचा, एवढा संपल्यावर अजून एक सांगतो. मग ती चांगदेव महाराजाची भेट होती. भेट झाल्यानंतर चांगदेव महाराजातला अहंकार हृदयातला सगळाच गळून पडला, सगळाच्या सगळा निकामी झाला कामदेव. चांगदेव महाराज ज्ञानेश्वर महाराजाचे पाय धरले. महाराज म्हणले तुमचं सामर्थ्य मी ओळखलं नाही हो. अहो उगाचच या मांजरावने, हत्तीवने, त्या वाघावने, सापावनेच अधिकार गाजवत बसलोय. तुम्ही भिताड चालवताय म्हणजे तुमच्यात किती शक्ती असेल. निर्जीव वस्तू निर्जीव वस्तू चालवली हो. मेलेलं ज्ञानेश्वरी कोणी लिहिली हो? तुम्ही 8 दिवस झालं वाचताय ज्ञानेश्वरी, 6 दिवस झालं. बाबाजी सद्गुरू सच्चिदानंद महाराज, अहो मेलं होतं ती, मेलेल्यासनी जागा केलं ते असं. उठा म्हणले बाबा, नाव सच्चिदानंद. आता सच्चिदानंद कधी मरतं का माणूस? तसं नावात पण पॉवरफुल आहे हो. नाव पण मुलाचं असं ठेवावं, शाहरुख खानच ठेवावं म्हणजे तसं नाही हो. नाव कसं ठेवावं? माधव ठेवावं, कृष्ण ठेवावं, दिगंबर ठेवावं. अहो 24 नाव आहे ती, अहो करोडो नाव आहे ती देवाची, त्यातलं एक नाव हुडकावं. चिंट्या चिंट्या मुंट्या गुंट्या, अहो त्याला ती वाट्या हाणल्या का नावं ठेवायची नाही ती. हा तसली नावं ठेवायला नाही. ना देवाचं पण मुलाला नाव असं ठेवायचं, उद्धारच झाला पाहिजे. अहो नुसतं नाव घेतलं की ह्याचा अजय मेळाचा उद्धार झाला. नुसतं म्हणायचं माझा राम कुठे गेला, माझा राम कुठे गेला, माझा लाला कुठे गेला, माझा राम कुठे गेला, हा नारायण कुठे गेला, माझा नारायण कुठे गेला. अहो आयुष्यभर पाप केलं, आयुष्यभर पाप केलं, फक्त मुलाला म्हणाय माझा लाला कुठे गेला, माझा लाला कुठे गेला. आणि मेलं तर बघा त्याच्या खात्यावर 100 पैकी 100 मार्क लिहितोय. अहो महाराज चित्रगुप्त म्हणले लय पापी होतो हो, तुम्ही कसं ह्याला 100 मार्क द्यायला लागलाय? महाराज म्हणले तुझ्या बाण आयुष्यभर त्यानं नावच घेतलं देवाचं. मग कशानं नाव घेतलं हो? मुखानं नाव घेतलं. मग कलियुगात काय करायचंय? मुखानंच नाव घ्यायचं आहे. स्वयंपाक करत असताना नाव घ्यायचं आहे, धुणं धुत असताना. तुम्हाला काय माळ बघा, परवा दिवशी ते महाराज आहेत बघा, ते टीव्ही आता लय त्यांचं हे झालंय, प्रचार झालाय. त्यांनी काय सांगितलं माहिती आहे का? महिलांना माळ जपायची गरज नाही, महिलांनी माळ जपायची गरज. तुम्ही प्रपंच जर देवाचा आहे म्हणून केला तर तुम्ही पासच झाला, पासच झाला, पास पास, मोक्षाचे अधिकारी तुम्ही आहे. आमच्या मागं लय ताप लावलाय हो देवाने, आमच्या मागं लय ताप लावलाय. महिलांना सांगितले माळ ही असला अष्टांग योग, फक्त का कर्म करत असताना 24 तास देवाचं नाव पाहिजे. माझा विठ्ठल, माझा लाला, मुलाला म्हणावं, ए लाला इकडे, ए गोपाळा इकडे, ही दूध पी, असं बोलावं त्याच्याबरोबर, घरी बोलावं. मी काय होतं माहिती आहे का, आपल्या भक्तीची मार्ग वाढते, आपली पुण्य वाढते. मग ते चांगदेव महाराजांनी पाय धरले. ज्ञानेश्वर म्हणले, ओ तुमचं सामर्थ्य मला कळलं नाही महाराज. म्हणले माझ्या आता अनुग्रह करा तुम्ही. ज्ञानेश्वर महाराज म्हणले मी कशाचा अनुग्रह करायचा, ही मुक्ताच तुमच्यावर अनुग्रह करत. अरे म्हणले चांगदेवा, ही पत्र सुद्धा कोरं लिहिलं जातंय, कशावर तुझा अनुग्रह करायचा आहे? मग त्या मुक्ताईनं 65 वव्या लिहिल्या. मुक्ताईने काय केल्या? 65 वव्या लिहिल्या. ती चांगदेवाला दिल्या आणि म्हटली ह्या 65 वव्याचं अध्ययन कर आणि तुला ईश्वराची प्राप्ती होईल. अहो 1400,000 नुसता अहंकार बाळगणारा चांगदेव महाराज पास केला, पास, मोक्षाला घालवला. आणि काय म्हटले हो, दोनच शब्द चांगदेव महाराजांच्या मुखातून आले, म्हणले 6 वर्षांनी माझी आई लाभली म्हणून सांगितलं. आईनं माझा उद्धार केला. कोण आई हो? मुक्ता आई. आई संबोधलं त्यांनी. 14,000 वर्ष तपश्चर्या केलेल्या मुक्ताईला गुरु करून घेतलं आणि मुक्ताईनं त्यासनी काय केलं, परब्रह्माचं ज्ञान दिलं आणि मोक्ष प्राप्तीला घालवलं. असं ही धर्मकीर्तन मी सांगितलं आज. हीच धर्मकीर्तन, वेगळं काय धर्मकीर्तन, धर्माची पताका सांगायची असते. जी ईश्वराची जी कीर्ती, साधू संतांची कीर्तीचं वर्णन करायचं असतं. आणि बसलेले ह्या महेश मूर्ती आहेत ना, तुम्ही महेशांच्या मूर्ती आहे. तुम्ही आता कसं आहे की तुम्ही तुमच्या ह्याच्यात भाव नाही, तुम्ही विसरून गेलाय आणि तुम्ही काय झालाय, सत्वगुणी. म्हणजे तुम्ही कोण आहे, ईश्वर तुल्यच आहे. ही ईश्वराने ईश्वरालाच भक्ती सांगायची. घरात कोण सांगायचं जावा, घरात कोण ऐकत नाही हो. जावा म्हणते लागला सांगायला तुम्ही.
घरात कोण ऐकत नाही महाराज, म्हणून आम्हाला 365 दिवसात एक दिवस इथं हुडकायला लागतोय आणि हुडकायला नवा अभ्यास करायला लागतोय. आणि गुरुची कृपा, घरात कोण ऐकत नाही. अशी हे मी काय चार शब्द माझ्या गुरुच्या कृपेनं तुम्हाला सांगितलं की चांगलं चांगलंच घरी न्या, माझ्यात काय अवगुण असतील ती मला द्या आणि अशीच भक्ती करत राहावा. आता ही पारायण संपलं तर घरी पण पारायण तुमचं सुरू ठेवा. ग्रंथ हा फक्त पारायणालाच वाचायचा असं काय नसतंय बरं का. ग्रंथ हा दररोजच वाचायचा असतो, दररोज वाचायचा. बघा, जो जो मनुष्य दररोज ग्रंथ वाचतो का नाही, मी खरं सांगतोय बरं का, आई शपथ असणार सांगतोय, तो जवानच झाला पाहिजे. त्याची कांती जवान झाली पाहिजे, त्याचं डोळं जवान झालं पाहिजे, त्याची केस सुद्धा पांढरी ती काळी व्हायला लागते. बघा, मी असना बसून सांगतोय, ही कोणाची कृपा आहे? माऊलींची कृपा आहे. म्हणून साधू संत जास्त आयुष्य जगते ती. बघा, साधू संत आयुष्य मर्यादा जास्त असते, कारण का असत्या 24 तास प्रपंच आहेच हो. प्रपंच काय सोडता येत नाही, टाकता येत नाही, फेकून देता येत नाही, तो वाट्याला नाही म्हटल्यावर करायचाच आहे. फक्त जी काय होत नाही ती करायचं. होत काय नाही हो, परमार्थच होत नाही. मग परमार्थ घरी सुद्धा करू शकतो, त्याला काय GST BST गव्हर्नमेंटनं आणायला लागत नाही, त्याला काय टॅक्स भरायला लागत नाही, काय नाही काय नाही. आपलं मन कसं पाहिजे? तद्रूप मन पाहिजे. आता हेही प्रवचन माझं बसलेल्या साधू संत महेश मूर्ती असते सांगून माझे दोन शब्द संपवतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, संत तुकाराम महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.